Lok Sabha निवडणुकीचा निकाल काय लागणार याची सर्वांनाच उत्सुकता होती. मतदानाचे 7 टप्पे पार पडल्यानंतर मतमोजणीच्या आधी एक्झिट पोल समोर आले होते. यात देशात आणि राज्यात भाजप आणि महायुतीला मोठं यश मिळेल असा दावा केला गेला होता. भाजप स्वबळावर सत्ता स्थापन करेल असा दावा अनेकांनी केला होता. पण मतमोजणी सुरू झाल्यापासूनच जे कल हाती यायला लागले तसे एक्झिट पोलचे दावे फोल ठरू लागले. आधी पाहूयात कोणत्या कंपनीनं काय दावे केले होते. एबीपी न्यूज सी वोटरच्या एक्झिट पोलनुसार एनडीएला देशभरातील लोकसभेच्या 543 जागांपैकी 353 ते 383 जागा मिळतील असा दावा करण्यात आला होता. इंडिया आघाडीला 152 ते 182 जागा मिळतील असं सांगण्यात आलं होतं. जन की बात एक्झिट पोलमध्ये एनडीएला 362 ते 392 जागांचा दावा होता, तर इंडिया आघाडीला 141 ते 161 जागा मिळतील असा दावा होता. रिपब्लिक भारत मॅट्रिक्सच्या एक्झिट पोलनुसार भाजपला 353 ते 368 तर इंडिया आघाडीला 118 ते 133 जागा आणि इतरांना 43 ते 48 जागांचा दावा करण्यात आला होता. रिपब्लिक टीव्ही पी मार्कच्या पोलनुसार एनडीएला देशभरात 359 जागा मिळतील तर इंडिया आघाडीला 154 आणि इतरांना 30 जागा दाखवण्यात आल्या. इंडिया न्यूज डी डायनामिक्सच्या एक्झिट पोलनुसार भाजपला 371 तर इंडिया आघाडीला 125 जागा मिळतील असा दावा होता. इंडिया टुडे ॲक्सिस माय इंडियाच्या एक्झिट पोलनुसार एनडीएला 361 ते 401 तर इंडिया आघाडीला 131 ते 166 जागा आणि इतरांना 8 ते 20 जागा मिळतील असा दावा करण्यात आला होता. न्यूज 24 टुडेज चाणक्यच्या पोलनुसार एनडीएला 400 जागा, इंडिया आघाडीला 107 आणि इतरांना 26 जागा मिळतील असं दाखवण्यात आलं होतं. तर दैनिक भास्कर हा एकमेव एक्झिट पोल होता जो ट्रेंडच्या अगदी जवळचा वाटतो. यात एनडीएला 281 ते 350 जागा मिळण्याचा अंदाज होता, तर इंडिया आघाडीला 145 ते 201 जागा दाखवण्यात आल्या होत्या. पण मतमोजणीत वेगळे कल समोर आले. भाजप प्रणित एनडीएला 270 जागा मिळाल्या तर इंडिया आघाडीला 251 जागा मिळाल्या. एकूण 22 अपक्ष निवडून आले. देशभरात भाजपला हवी तशी कामगिरी करता आली नाही, तर काँग्रेसनं जोरदार कमबॅक केलं असं म्हणावं लागेल. राज्यात तर अनपेक्षितपणे काँग्रेसनं जोरदार मुसंडी मारली. सोबतच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं चांगली कामगिरी केलेली आहे. तुलनेनं भाजप, शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची पिछेहाट झाली आहे. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र ही सर्वात मोठी राज्य भाजपच्या हातून निसटल्याचं निकालावरून समोर आलंय. तर काँग्रेससाठी या निवडणुकीत मिळालेला विजय नवसंजीवनी ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.